समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Satara जिल्ह्यातील कूपर कॉलनी, सातारा, कराड, लोणंद, फलटण, वडूज, वाघोली, मसूर, कार्वे आणि वाई या ब्रह्मकुमारी सेवा केंद्राच्या संचालिका आणि ईश्वरीय परिवार आणि धार्मिक सेवा प्रभाग यांच्या संयुक्त विद्यमानं कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन येथे आयोजित केलेल्या संत स्नेहमेलन आणि पवित्र आदर्श दाम्पत्य सन्मान सोहळा कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाला. शिवाई मंगल कार्यालय, लोणंद, सातारा रोड, वाठार स्टेशन येथे हा कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमात सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेमध्ये विविध धर्म संप्रदायातील नामवंत संत, महंत आणि धार्मिक व्यक्तींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आध्यात्मिक संवाद, स्नेहवर्धन आणि आदर्श दाम्पत्याचा सन्मान करण्यात आला. सर्व धर्मातील एकात्मतेचा संदेश आणि पारिवारिक मूल्यांचं जतन करण्याचा प्रेरणादायी विचार या निमित्तानं करण्यात आला. आजच्या संघर्षमय समाजात आध्यात्मिक ज्ञानाचं पुनर्जागरण करून श्रेष्ठ विचार आणि मूल्याधिष्ठित स्वर्णिम संस्कृतीची पुनर्स्थापना घडवणं या उद्देशानं हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी महंत श्री परमपूज्य शिवयोगी तपोनिधी नंदगिरी महाराज, शनेश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी, महंत श्री परमपूज्य एकशे आठ सुंदरगिरी महाराज, मठाधिपती सेवागिरी संस्थान पुसेगाव, आदिश्वर नीलकंठ शिवाचार्य श्री तीर्थक्षेत्र धारेश्वर महाराज पाटण, ब्रह्मानंद महाराज जंगली महाराज मठ आंबेवडे, राहेरकर महाराज, बाळकृष्ण शास्त्री, हरिभक्त पारायण योगेश महाराज, ज्ञानोबाराई गुरुकुल वारकरी शिक्षण संस्था सोळशी, आमदार महेशदादा शिंदे यांच्या पत्नी सौ प्रियाताई शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बाळासाहेब पाटील, सुनंदा दिदीजी मीरा सोसायटी सबझोन पुणे, नलिनी दिदीजी मीरा सोसायटी संचालिका पुणे, उषा दिदीजी मीरा सोसायटी सह संचालिका पुणे, आमदार सचिन पाटील फलटण कोरेगाव, वाठार सरपंच सौ सीमाताई आदींसह शेकडो मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांसाठी महाप्रसादाची भव्य व्यवस्था करण्यात आली होती. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी हरिभक्त पारायण नामदेव भोसले आणि अमर सुतार, वाठार स्टेशन.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.